दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही नारायणगावला टोमॅटो विक्रीला येत असता, कुठलं गाव आपलं?
हा, पिंपळगाव पिसा खरतवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका. पहिल्यांदाच इकडे आले?
नाही, तीन वेळा आलं.
नाही नाही, हे पहिलं वर्ष की पूर्वी यायचे?
नाही, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष. काय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचा काय अनुभव?
टोमॅटो मार्केट म्हणजे शेतकऱ्याला पाहिजे तसा म्हणजे खर्चाच्या मानाने भाव नाही.
अशा बाजारभाव मिळत नाही.
हा,
मार्केट कमिटीचं कामकाज
मार्केट कमिटीचं कामकाज चांगले आहे, पण बाजार भाव म्हणजे हा,
नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात. आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री. काय या सरकारबद्दलचं मत काय आपलं?
या सरकारने तर शेतकऱ्याचं अक्षरशः वाटोळं केलं. शेतकऱ्याला कोणचं हमी भाव नाही का, मालाला कोणचा बाजार नाही का, काहीच नाही. म्हणजे हे सर
नाही, आता हमी बाजारभाव ज्या ज्या पिकाला देणं शक्य आहे तो मिळत असतो. टोमॅटो नाशिवंत माल आहे, हमी बाजारभाव कसा देणार?
कोणत्याच शेतकऱ्यासाठी हे सरकार काही कामाचं नाही. उद्धव ठाकरे पहिल्या स्टार्टिंगला मुख्यमंत्री झाले, त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे ना कर्ज माफ केलं. उद्धव सा- साहेबासारखा माणूस नाही.
म्हणजे तुम्ही काही शिवसैनिक आहे?
शिवसैनिक नाही, मी भाजपचा माणूस आहे.
असे भाजपचा माणूस,
हा, भाजपचा माणूस आहे, पण हे सरकार भाजपच्या लायकीचं नाहीच, शेतकऱ्याच्या लायकीचं नाही.
सरकार भाजपच्या लायकीचं नाही का?
नाही, शेतकऱ्याच्या लायकीचं नाही.
का बरं एवढा आक्रोश?
शेतकऱ्यासाठी यांचं काहीच नाही. या सरकारचं योगदान कर्जमाफी नाही, काय नाही. शेतकरी फाशी घेऊन मरायला लागले.
तर ते कर्जमाफी देऊ म्हणाले ना,
कायची कर्जमाफी? अजून कर्जमाफीच नाही. शेतकरी मेल्यावर कर्जमाफी द्यायची.
तर पैशाची सोय झाली पाहिजे ना.
पैसे सुईला काही शे- म- सरकार येते, सरकार काही त्यांना रोड करता येतो, हे करता येतं, अं, आपलं देवेंद्र फडणवीसला घ- घरात फर्निचर हे करता येतं, सगळं करता येतं. शेतकऱ्यासाठी काहीच नाही का? अजित अजित दादाचा भ्रष्टाचार किती सत्तर कोटीचा आहे, एवढं शेतकऱ्याला कर सत्तर हजार कोटीचा.
सत्तर हजार कोटींचा. तर राजकारणामध्ये एकमेकाची साथ घ्यावी लागते ना.
अहो, साथ घ्यायचे म्हणजे हे भ्रष्टाचारी सगळं हे फडणवीसने गोळा केलं तर शेतकऱ्याचं वाटोळं केलंय.
पण फडणवीस साहेब बुद्धिवंत माणूस आहे, हुशार माणूस आहे.
कायचं फडणवीस, म- तो तर म्हणत होता की राष्ट्रवादीचं माय जमायचं नाही, आता तो मंगळसूत्र बांधून बसलाय.
तर राजकारणामध्ये थोडं प्लस मायनस होत असतं ना.
प्लस मायनस काय खुर्चीसाठी काही करीत त्यांना सगळं चालतं, पण शेतकरी चालत नाही.
आता
शेतकऱ्याच्या जेव्हा निवडून येतात आणि शेतकऱ्यालाच म- म्हणजे हे चालत, प- शेतकऱ्याला फाशी घेऊन मरायची पाळी आली.
आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणायचे मी काँग्रेस बरोबर कधी जाणार नाही.
पण
उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेले, शरद पवार बरोबर गेले.
शरद पवार काँग्रेस बरोबर जाणार नाही, पण ते शेतकऱ्यासाठी गेले. ते खास शेतकऱ्यांची कर्जमाफी केली त्यांनी जाऊन. यांनी तसं तीन ते गड पायी बिघाड केले सगळं. म- पर महाराष्ट्र युपी बिहार करून टाकला यांनी.
आता मला सांगा, उद्धव साहेब ठाकरे शरद पवारांसोबत गेले, काँग्रेस बरोबर गेले, ते चांगलं, आणि भाजपने अजित पवारांबरोबर गेले, एकनाथ शिंदे बरोबर गेले, ते चूक, असं कसं?
अहो ते मा- उद्धव ठाकरे ब- काँग्रेस बरोबर गेले, पण ते शेतकऱ्याचा फायदा केला ना. तुम्ही एक कि- किती गोळा करा म- फडणीसला म्हणा, पण शेतकऱ्यासाठी काहीतरी करा ना. त्यांनी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाले, शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही तर आज मी फाशी घ्यायला तयार आहे. आज माझ्या तांबाट्याचं तुम्हाला सांगू का, अडीच एकर लावलं, पाच लाख, बायकोचं सुनाचं मंगळसूत्र बँकेत घाण ठेवून आता हे पैसे सगळं माझ्या भेटत नाही. ते पाच लाख खर्च झाला आणि दोन लाख बी नाही होत, माझ्या अडीच लाख कुठून भरायचं?
इतके किती एकर लागवड आहे?
लागवड अडीच एकर.
कुठली व्हरायटी आहे?
आता ते मला व्हरायटी एवढं सांगता नाही, पोरग आणत.
आज किती क्रेट आणले?
आज अं, एकशे तेहतीस कॅरेट आणली.
आता फडस फडणवीस साहेबांनी कर्जमाफी केली तर मग चांगले.
अहो, तर शेतकरी कुठंतरी म- म्हणजे ह्याला येईन.
आता पीएम किसान सन्मान योजना शेतकऱ्यांच्या खात्यावर दर महिन्याला पैसे जमा होतात
दर अं, चार महिन्याला.
मोदी साहेबांकडून.
आपण दोन हजारांनी काय होणार आहे शेतकऱ्याला? दोन हजारात काय येत आज तुम्ही सांगा ना. तेलाचा डबा मध्ये
यापूर्वी तर ते पण मिळत नव्हतं ना.
अहो, मिळत नव्हतं, पण शेतकऱ्यासाठी त्यांनी काहीच नाही. आम्हाला हमी भाव पाहिजे, ते दोन हजार बी नको आणि काहीच नको. आमच्या पिकाला हमी भाव दिला, शेतकरी कुठंतरी त्याच्यावर तरू शकतो. आज कांद्याची काय कंडिशन आहे, आज कांद्याला एकरी खर्च किती आहे, लागवडीला खर्च किती आहे, काढणीला खर्च किती आहे, औषध येत, खत येत. आणि आज कांदा असा चालला, त्या क- म- त्याचं तरी पैसे येतात का? त्या क- कांदा लागवडीचं तरी पैसे येतात का? काय करायचं शेतकरी, कसं जगायचं?
पण राज्यामध्ये कोणाच्या विचाराचं सरकार पाहिजे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकारचं, म्हणजे म- ह्यांचं सरकार पाहिजे, उद्धवच.
तुम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहे काय?
नाही, शिवसेनेत नाही, मी ऍक्च्युली भाजपचा माणूस आहे. बबनराव पाचपुते, विक्रमदादा पाचपुतेला मतदान केलेलं, अजून बीजेपी सोडून मतदान नाही केलेलं आपण. पण शेतकऱ्यासाठी बीजेपी काहीच नाही केली.
काय फडणवीस साहेबांकडून अपेक्षा काय?
अपेक्षा काही नाही, शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा, शेतकऱ्याचं कर्ज माफ करावा, खताचे म, काय जीएसटी ते मला एवढं, मी अडाणी माणूस आहे, एवढं लय कळत नाही, पण ते जीएसटी शेतकऱ्यासाठी. आता तुम्ही ऐका, शेतकऱ्याच्या औषधाला जीएसटी, खताला जीएसटी, खताचा बाजार कमी करावा, ह्याच्यातच शेतकऱ्याचं ही भलं आहे.
तुम्ही अडाणी म्हणता, पैसे उधळले हे पण म्हणता,
अहो आम्हाला जे आहे ना मोबाईलवर, युट्यूबवर, ह्याच्यावर कळत म्हणून आम्ही हा ऐकू माहिती.
अच्छा, ऐकीव माहिती,
आता आम्ही कुठं स्वतः बघायला येते शेतीतून तुम्हाला सांग, हातपाय भरलेले आहेत आज.
पण आपणवर विश्वास पण ठेवला नाही पाहिजे ना.
विश्वास कसं काय ना, आता विश्वास शेतकऱ्यासाठी ते काहीच करीनात म्हणल्यावर काय करायचं? त्यांनी आल्याबरोबर सांगितलं होतं की शेतकऱ्याची कर्जमाफी करू. मग ते उद्धव साहेब अं, आल्याबरोबर लगेच पहिल्याच अं, ह्याच्यात त्यांनी अं, शेतकऱ्यांचं हे केलं. कुठं निस निष्कर्ज नाही का काय नाही. हे उद- अं, आपलं देवेंद्र फडणवीसने रात्रात आम्ही जागून नंबरला लागून हे द्या आणि ते कागदपत्र द्या आणि हे काय शेतकऱ्याला काय कागदपत्र पाहिजे?
सरकारकडे पैसे पण नाही, आपल्यावर कर्ज खूप आहे, शेवटी सगळ्याचं सोंग करते तर पैशाचं नाही ना.
अहो तुम्हाला सांगू, आता वर बी केंद्रात बी त्यांचं सरकार आहे, खाली राज्यात बी त्यांचं आहे, वरून मदत निधी आता पंजाबला मिळाली म्हणतात काय, पुढं इकडे तिकडे मिळाली म्हणतात काय, तसं त्यांनी ते करावं ना शेतकऱ्यांसाठी. आज एवढी नुकसान झाली, घराची घरं वाहून गेल्यात, माणसं वाहून गेल्यात, जत्रा वाहून गेल्यात, ऊस मुळा सकट वाहून गेलाय. माझ्या अक्षरशः मका जी आहे ना पाण्यात आहे, काय करायचं, कसं कर्ज फेड?
आता एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून जाऊन आता दोन चार वर्ष झाले, काही चार पाच वर्ष झाले असतील. काय निर्णय योग्य अयोग्य?
अयोग्य. उत- शिवसेना हे खास बाळासाहेब ठाकरेची, शिव- एकनाथ शिंदेची शिवसेनाच नाही. पण हे काय आहे, कुठंतरी भ्रष्टाचारी करून अं, दडाय जायचं, दुसरं काही नाही ह्याच्या मागचं.
अजितदादांनी सुद्धा आपल्या काकांना सोडलं.
हा मग शरद पवार अं, अं, शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणतात, त्या अशा माणसाला सोडून हे गेले म्हणलं म्हणजे ते क- त्यांचं ते जाखायसाठी गेले.
काका पुतणे एक होतील?
व्हायला होणार ना त्यांचं, हे मिटले की होते ना पुढं, म- म- फडणवीस आणि त्यांचं खटाकल्या होणारच आहे ते.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील?
हा येतील ना, ते ब- लय दिवस टिकत नसते हे भांडे.
पुन्हा एकत्र येऊ शकतात?
येऊ शकतात आणि याची गरज आहे, काळाची गरज आहे.
काय म्हणाले? काय काळाची गरज आहे?
अहो उद्धव उद्धव साहेब आणि एकनाथ शिंदे एकत्र आले, राज ठाकरे आले तर महाराष्ट्राचा अजून विकास होईल.
मग आता एकनाथ शिंदेवर एवढी जी टीका केली त्याचं काय?
नाही ठीक आहे, मग आता ते काय पन्नास खोके आणि एकदम ओके. आता स- आ- सगळे बारीक पोरं म्हणतात ते ते पैशाच्या मागे गेली, आमदार पैशाच्या मागे.
म्हणजे म्हणजे फडणवीसांना सत्तेवरनं उतरण्यासाठी जर एकनाथ शिंदे उद्धव साहेबांसोबत आले तर एकनाथ शिंदे मग चांगले.
नाही नाही, एकनाथ शिंदे जर म्हणले असते उद्धव साहेबाला मला म- ते मुख्यमंत्री व्हायचे तर म- उद्धव साहेब ठाकरे झालेच नसते. पण त्यांनी गुपित घाला घातला उद्धव साहेबांना.
तर उद्धव साहेब त्यांचं काय ऐकत पण नव्हते ना.
ते- नाही नाही, करोनात घातला, ऐकत नव्हते. उद्धव साहेबासारखा देव माणूस कुणीच नाही आपल्या महाराष्ट्रात, भारतात सकट नाही सापडत. करोनाच्या कामात, करोनाच्या काळात त्यांनी जेवढी मदत करता येईल गोरगरिबाला तेवढी केली. म्हणजे देव माणूस आहे म्हणायचं उद्धव साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.